नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. आई इकडे सीमाला विचारतायत, सीमा जरा स्पष्टपणे सांगशील का तू नक्की काय करणार आहेस ते? तर सीमा म्हणते, हो आई स्पष्टच सांगते. आणि मग सीमा सांगते की या विटा यासाठी मागवल्या आहेत की आजपासून या घराचे दोन भाग होणार आहेत असं म्हणते. एक भाग तुमचा आणि दुसरा भाग आमचा असं म्हटल्यानंतर ना इकडे बाबांना धक्का बसतो, आईंना पण धक्का बसतोय बरं का प्रेक्षकांनो. इकडे सीमा म्हणते आमचा भाग वेगळा आणि तुमचा भाग वेगळा. आई आता काय करतील? आईने तर वचन दिलंय, बघूया. आई जोरात ओरडतात काय असं म्हणून. सीमा हे अजिबात चालणार नाही असं म्हणतात. तर प्रेक्षकांनो आई म्हणतात तुला कळतंय का तू काय बोलतेस ते? तर सीमा म्हणते आई अहो तुम्ही शांत व्हा जरा, ऐकून घ्या माझं. हे घर किल्लेदारांचंच राहील, आपापल्या भागात हे दोन वेगवेगळे भाग होतील हे कळावं म्हणून ही मध्ये भिंत घालते मी असं सीमा सांगते इकडे. आणि बाबा मात्र की नाही हा म्हणजे असे हललेत प्रत्यक्षात. तर आता समीर म्हणतो तू डोक्यावर पडली आहेस का गं, तू काय बोलतेस ते तुझं तुला तरी कळतंय का? तर सीमा म्हणते समीर बायको आहे मी तुझी, नीट बोल. तर समीर म्हणतो नीट बोलण्यासाठी नीट वाग ना तू आधी तसं, असं तो ओरडूनच बोलायला चालू करतोय आता. आई पण म्हणतात प्रेक्षकांनो सीमाला, सीमा तू कसला सूळ विग- उगवतेस आमच्यावर असं ते विचारतात. आई म्हणते आई अहो असं काय करताय तुम्ही, तुम्हीच तर मला म्हणाला होतात ना की तुला हवं ते कर म्हणून, मग तेच तर करते मी असं इकडे सीमा सांगते प्रेक्षकांनो. आणि मग आज तिच्याकडे सगळे बघत राहतात. आई म्हणतात अगं मी तुला शब्द दिला त्याचा सूड उगवतेस का तू माझ्यावर, म्हणजे मी तुला शब्द दिला म्हणून तू अगदी काय घराला सुरुंगच लावायला निघालीस का असं एकदम आई विचारतात प्रेक्षकांनो. आणि मग सीमा म्हणते आई अहो हो हो तुम्ही चला आधी आतमध्ये, मी सगळ्यांसमोर ना सगळं सांगते असं ती म्हणते. आणि मग बाबा तिच्याकडे बघायला लागतात प्रेक्षकांनो. आणि सीमा म्हणते चला चला आत चला असं म्हणून सगळ्यांना आत घेऊन जाते. तर बाबा आपले सुन्न होऊन तिथेच उभे आहेत. काय होईल प्रेक्षकांनो, बाबांना काय वाटेल या सगळ्याचं आणि ते नवीन काय आता डोक्यात घेतील का आता बघूया. तर आता सीमा म्हणते तुम्ही इथे सगळे जमलाच आहात तर मी तुम्हाला स्पष्टपणेच सांगतेय की इथपासून तिथपर्यंत घराच्या मध्यभागी एक भिंत असेल आणि या घराचे दोन भाग होतील असं सीमा सांगते. आणि आई बघा कशा बघतायत सीमाकडे. समीरला पण हे आवडलं नाहीये, मकरंद सुद्धा आलाय प्रेक्षकांनो तिथे. मिताली आ करते अशी, स्वीटीला पण ते आवडलेलं नाहीये. तर आई एकदम सीमाला म्हणतायत सीमा हे होणार नाहीये असं म्हणून आई सांगतायत तिकडे. आणि आता सीमा म्हणते नाही होणार म्हणजे असं विचारते. तर आई म्हणतात मी तुला घराचे दोन तुकडे करू देणार नाही असं आईने स्पष्टपणे सांगितलंय. आई म्हणतात अगं घराच्या सुनेने अख्ख्या घराला एकत्र बांधून ठेवायचं असतं आणि तू हे काय उलटच करतेस असं आई विचारतायत सीमाला. तर सीमा बघा कशी रिॲक्ट करते त्याच्यावरती, म्हणते आई सगळ्यांसमोर तुम्हीच म्हणाला होतात ना की तुला जे हवं ते घडेल म्हणून. आणि मग प्रेक्षकांना इकडे सीमा बघा कशी बघते. तर आई म्हणतात अगं हो मी तुला म्हणाले होते की तुला हवं ते घडेल म्हणून, म्हणून तू घराचे तुकडे करशील हे कसं चालेल सीमा असं आई विचारतायत. पर समीर बघा कसा बघतोय. मग सीमा म्हणते ठीक आहे, जर तुम्हाला हे जर का नको असेल तर माझ्याकडे दुसरा पर्याय आहे. आणि प्रेक्षकांनो दुसरा पर्याय कुठला असेल, सीमाने काय डोकं लावलं असेल प्रेक्षकांनो, इकडे समीर म्हणतोय तुला कळत नाही आई आता, म्हणजे म्हणजे मला कळत नाहीये की आता ही आणखीन कुठलं नवीन नाटक करणार आहे असं समीर म्हणतो. मी तुला सांगतोय आई, हे सगळं प्लॅनिंग ना तिने रात्रीतून केलेलं आहे असं तो म्हणतोय. आणि मग आई म्हणतात बघूया तर आधी ती काय करते ते, जरा थांब. तर सीमा तिकडनं येऊन म्हणते हो आई बघा ना. आणि मग सीमा आईच्या समोर पेपर्स घेऊन उभी राहते, हे घ्या बघा. तर आई विचारतात हे काय, तर सीमा म्हणते माझ्या आणि समीरच्या डिवोर्सचे पेपर आहे ते असं सांगते. काय प्रेक्षकांनो केवढं नाटक हिनं केलंय बघा. समीर बघा कसा शॉक होऊन बघतोय आई स-, सीमाकडे. तर सीमा अक्षी अक्षरशः तोऱ्यात अशी उभी आहे पेपर्स घेऊन. आई म्हणतायत तिला आता सीमा हे खूप अति होतंय, एवढं काहीही झालेलं नाहीये. तर बाकी सगळ्यांना सीमाचं हे बदललेलं आणि वेगळंच रूप एकावर एक धक्के देणारं बघतायत. स्वीटी बघा कशी शॉक होऊन बघते. तर समीर म्हणतो इकडे आईला आता कळलं का आई तुला, माकडाच्या हातात कधी कोलीत द्यायचं नसतं असं बोलतोय तो. आणि मग सीमा बघा कशी बघते. मिताली तर तिच्या या वाक्यावर त्याच्या या वाक्यावर हसतीये. आणि मग सीमा म्हणते नीट बोल, बायको आहे मी तुझी. तर समीर म्हणतो तेच तर दुर्दैव आहे माझं असं तो म्हणतो. आणि आता प्रेक्षकांना सगळे समीरकडे बघायला लागतात. काय वाटतंय? आई म्हणतात समीर समीर जरा तू शांत हो असं म्हणून. आणि आई सीमाला म्हणतात सीमा तू आता जास्त वाढवू नकोस हा, एक तर तुझी चूक आहे आणि तू वर अशी वागतेस असं त्या विचारतात. तर प्रेक्षकांना सीमा इकडे म्हणते ठीक आहे मग मी जाते असं म्हणून. तर आई म्हणतात असं म्हटलंय का मी सीमा असं म्हणून तिला थांबवायचा पण प्रयत्न करतात. आणि हा तुझा काय प्रकार आहे मला काही कळतच नाहीये, म्हणजे भिंत घालायची नाही तर सरळ घटस्फोट, हा काय तुझा प्रकार आहे असं आई परत एकदा विचारतात तिला. आणि मग आता आई म्हणतात मध्ये आधी दुसरा काही मार्गच नाहीये का समजुतीचा असं विचारतायत. समीर बघा कसा बघतोय. आणि मग प्रेक्षकांनो आता आई म-, आईने असं म्हटलं तर सीमा म्हणते मला नको आहे समजुतीचा मार्ग, जर माझ्या नवऱ्याला मी त्याची बायको आहे हे त्याचं दुर्दैव वाटत असेल तर आम्ही घटस्फोट घ्यायला नकोय का आई असं विचारते सीमा. तर आई सांगतायत सीमाला थांब जरा सीमा, तू जरा शांत हो, थंड डोक्याने विचार कर, अगं माणूस रागाच्या भरात काहीतरी बोलून जातो असं इकडे आई सांगतायत, अ, सीमाला समजायचा प्रयत्न करतायत. त्या अर्थावरती तसंच घ्यायचं नसतं असं त्या म्हणतात, त्याने कोणाचंही भलं होणार नाही. तर समीर म्हणतो ती डिव्होर्सचे पेपर घेऊन आली. आणि मग त्याच्यानंतर सीमा म्हणते समीर मी माझा अपमान सहन करणार नाही असं ओरडून सांगते ती, तू माझ्या बाजूने उभा नाहीयेस तर मी काय करायला हवं होतं असं ती विचारते. तर समीर म्हणतो पण हे काय लॉजिक आहे, म्हणजे जर आपला नवरा आपल्या बाजूने बोलला नाही तर आपण घरामध्ये भिंत उभी करायची, नाहीतर नाही उभा करता आली तर डिवोर्स घ्यायचा, आणि ते सुद्धा स्वतः त्या गरीब बिचाऱ्या मुलीबरोबर घाणेरडा खेळ खेळल्यानंतर. समीर म्हणतो सीमाला परत एकदा तू ना तुझं डोकं तपासून घेच ना सीमा असं म्हणून. तर आई म्हणत असतात समीर तू काही काय बोलतोयस, तर आई म्हण समीर सीमा लगेच म्हणते नाही आई बोलू देत त्याला, मी माझ्या निर्णयावरती किती सिरियस आहे हे दाखवून देण्यासाठी मी माझ्या वकिलांना काल फोन केला होता आणि त्यांनीच मला ही नोटीस मेल केली आणि मी ती प्रिंटआउट काढले, तर आणि इकडे ते पेपर्स असं म्हणून समीर पेपर्स घेत असतो आणि इकडे सही करतो ते असं म्हणून. तर आई लगेच त्याला समजावतात आणि म्हणतात समीर काय वेडेपणा चाललाय हा, जरा डोकं शांत ठेव तू तरी असं म्हणून त्याला समजावायचा प्रयत्न करतात आई. आणि मग सीमा अशी हातघाईवर येऊ नकोस असं सीमाला म्हणतात. कुठलाही निर्णय घेण्याआधी सानूचा विचार कर असं सानूचा आता विचार करायला लावतात बघा. इमोशनल सगळं चालू आहे इकडे आणि खुळेपणा चाललाय. तर सीमा म्हणते मी योग्य तोच निर्णय घेतला आई, एक तर या घरात भिंत उभी राहील नाहीतर आमचा डिवोर्स होईल असं ती परत एकदा म्हणते. परत एकदा ते पेपर स्वतःच्या हातामध्ये घेते. तर आता समीर म्हणतोय सीमा बास झालं, खरंच बास झालं, खूप नाटकं झाली आहेत तुझी असं तो म्हणतो. तर सीमा म्हणते मग काय करणार आहेस तू, माझ्यावरती हात उचलणार आहेस का असं विचारते वरतोंड करून. आणि बाबा सीमाकडे कसे बघत राहिल्यात बघा. तर सीमा म्हणते तुझ्याकडे जर पाठीचा कणा असता ना तर तू आज ही वेळ आलीच नसती असं ती समीरला म्हणते. तर समीर म्हणतो हे बोलताना तुला लाज वाटली नाही का, पाठीचा कणा तू मला ऐकवतेस, तुला शरम वाटायला पाहिजे होती असं तो म्हणतो. जेव्हा तू त्या बायकांसमोर मला आणि आईला शर्मेना शर्मेनं मान खाली झुकवायला लावलीस असं तो बोलतो एकदम. आणि बाबा असे मान खाली घालून उभे आहेत. सीमा कशी बघते बघा. तर समीर म्हणतो मला काय, तुला काय वाटलं, मला काय तुझ्यावरती शंका आली नव्हती का? आली होती शंका, म्हणूनच मी ते C C T V footage check करायला गेलो होतो आम्ही असं समीर ओरडून ओरडून सांगतोय. तर सीमाला तो म्हणतोय पण तुला माहितीये का सीमा, मला मनापासून असं कुठेतरी वाटत होतं की ती श-, मला जी शंका मला आहे ना ती खोटी ठरावी. जर ती शंका खोटी ठरली असती ना तर मला खूप आनंद झाला असता सीमा असं तो म्हणतोय. पण नाही पण नाही आपल्या कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच असं सीमाला समीर म्हणतो. आणि सीमा बघा कशी बघत राहिले त्याच्याकडे. समीर पुढे तिला म्हणतो तू तेच केलंस जे मला अपेक्षित होतं असं तो म्हणतो चिडून एकदम. आणि तुझ्यामुळे मी आणि आई तिथे तोंडावर पडलो असं तो सांगतो. तर आई बघा कशा बघत राहिल्यात. सीमा पुढे काय म्हणते बघा प्रेक्षकांनो, कारण समीर म्हणतो तुझी इज्जत वाचावी म्हणून हे सगळं, अ, आईने घरात येऊन डिस्कस केलं आणि तुझं काय आहे या सगळ्यामध्ये सगळ्यात मोठी दोषी तू असताना तुझं काय म्हणणं आहे की आम्ही सगळ्यांनी तुझ्या बाजूने बोलायचं, तुझ्या बाजूने उभं राहायचं असं विचारल्यानंतर सीमा तोंड गप्पच करते, वाकडं करते. तर का असं करायचं, तर आईने तुला वचन दिलंय म्हणून, आणि आता तू ठरवणार की आईने काय करायचं तर काय नाही ते. तर समीर सांगतो ऐक मी तुला सांगतो की आई वचन मोडेल असं म्हणतो तो. जा आई तुझं वचन पूर्ण नाही करत, तुला काय करायचं ते कर, जा जा. तर आई म्हणत असतात की समीर तू तरी समजुतीने घे. तर समीर ओरडून म्हणतो आईला, आई तुला कसं कळत नाहीये की हा अति चांगुलपणा करून तू हे सगळं ऐकतेस ना म्हणून हे बोलायची हिंमत होते तिची असं समीर ओरडून म्हणतो. प्रेक्षकांनो मला पटलंय बरं का सीमा समीरचं, कारण आई खूपच चांगल्या वागतात सीमाशी. समीर पुढे म्हणतो या या ना सीमाला ना फक्त पैसा दिसतो, स्वार्थ दिसतो, त्या पलीकडे हिने काहीच बघितलं नाही आणि ही कधी काही बघणारच नाही असं तो ओरडून बोलतोय.
आई म्हणतात, समीर आपलं हे घर उद्ध्वस्त होऊ नये, आनंदी राहावं एवढंच मला वाटत होतं, हाच मी प्रयत्न करत आले, आताही तोच प्रयत्न करते मी. आणि मग त्या सीमाला म्हणतात, सीमा तू सुचवलेले दोन्ही मार्ग बरोबर नाहीयेत, असं करू नकोस तू. तर सीमा आता त्यांना म्हणते, आई अहो स्वतःच्याच घरात स्वतःच्या सुनेवरती संशय घेणं हे बरोबर आहे का असं विचारते. आणि मग बाबांना आईकडे आणि समीरकडे बघायला लागतात. आई पुढे म्हणतात, अगं पण आपला कोणावरती कुणाला संशय येईल असं वागणं चुकीचंच आहे ना सीमा, असं म्हणतात. मगाशी समीर म्हणाला ते बरोबरच आहे, खरंच तुला सांगते सीमा, आमच्या दोघांचा अंदाज चुकीचा ठरला असताना तर आम्हाला खरंच खूप आनंद झाला असता. सीमा स्वतःची चूक कबूल करतच नाहीये, चोराच्या उलट्या बोंबा कर मारतीये ती. सीमा पुढे म्हणते, ते सगळं काही मला माहिती नाही, तुम्ही मला शब्द दिला होतात मला जे हवं ते घडेल असं म्हणून. आणि आता प्रेक्षकांना स्वीटी बघा कशी बघते. सीमा विचारते, मला आता सांगा तुम्ही तुमचा शब्द पाळणार आहात की नाही असं ती हमरी तुमरीवरच येऊन विचारते. जर पाळणार नसाल तर मी आताच्या आता सानूला घेऊन इथून निघून जाते असं म्हणते. आणि आई बघा कशा बघत राहिल्यात. समीर पण बघा एकदम कसा बघत राहिलाय तिच्याकडे. सीमानं नवीनच वेगळंच नाटक चालू केलंय. समीर म्हणतो, आता तुला मी शेवटचं सांगतोय, सानू कुठेही जाणार नाहीये, तुला जायचं असेल तर तू जा, असं चिडून म्हणतो तो एकदम. आणि आई म्हणतात आता, समीर अरे थांबा थांबा, कुणालाही कुठे जायची गरज नाहीये. तर समीर म्हणतो आईला, आई एक मिनिट तूच थांब. सीमाला विचारतो, तुला काय करायचंय, घरामध्ये भिंत बांधायची आहे ना, ठीक आहे चल असं म्हणतो. या घरातल्या प्रत्येक माणसाला विचारूया आपण, जर मेजॉरिटीची मतं तुझ्या बाजूने आली तर बांधूया आपण भिंत, काही हरकत नाही असं तो म्हणतो. आणि मग सीमा हसते बघा या वाक्यावर. तर बाबा समीरकडे बघत राहताय. समीर पुढे म्हणतो, जर मेजॉरिटीची मतं नाही आली ना तर आई म्हणते ते ऐकायचं तू. मकरंद बघा कसा बघतोय या सगळ्या गोष्टीकडे. तर सीमा म्हणते, अरे वा आता तू पोल घेणार का असं विचारते सीमा उलट. आणि मग म्हणतो, हे सगळं बोलून तू हे सिद्ध करतोयस आईंच्या शब्दाला या घरात काहीच किंमत नाही असं म्हणते सीमा. तर प्रेक्षकांनो, समीर तिला म्हणतोय तसं काही अजिबात नाहीये, माझ्या बिचाऱ्या आईला तुझा खरा चेहरा कधी कळलाच नाही आणि कळत जरी असला ना तरी ती फक्त माझ्यासाठी आणि सानूसाठी तुझी ही सगळी ना दादागिरी सहन करते असं समीर म्हणतो. तर प्रेक्षकांनो, सगळे आईकडे आणि समीरकडे बघत जातात. तर सीमा म्हणते, नको रे बाबा, नको रे बाबा, माझी दादागिरी तुम्ही सहन करणार, नको नको, अरे मी कोण आहे, मी माझी दादागिरी तुम्ही का सहन करणार असं ती उलट्या तोंडाने विचारते बरं का परत. आणि म्हणते, तुला वोटिंग घ्यायचंय ना, घे मग तू वोटिंग असं ती म्हणते. आणि आता प्रेक्षकांनो, सीमा पुढे म्हणते, ज्यांना माझी कल्पना पटले ते माझ्या बाजूने उभे राहतील आणि ज्यांना माझी कल्पना पटत नाहीये त्यांनी आईंची बाजूने उभे राहावं, आईंची बाजू घ्यावी असं सीमा सरळ सांगते. तेवढ्यात मकरंद आपलं तोंड उचकतो. तो म्हणतो, अरे काय मूर्खपणा चालला आपल्या घरात. आता सगळे मकरंदकडे बघायला लागतात बरं का. मकरंद म्हणतो, मी तर म्हणतो सरळ वाटण्या करा, चला तोंड उघडलं नाही या मकरंदने. आणि आता सगळे मकरंदकडे बघतात. मकरंद म्हणतो, प्रत्येकाच्या वाटणीचे पैसे प्रत्येकाला द्या आणि चालतं करा, बस एवढंच करा. तर समीर एकदा म्हणतो मकरंद असं म्हणून. आणि इकडे सीमा पण त्याच्याकडे बघून हसत असते. तर बाबा तेवढ्यात बोलायला चालू करतात आणि म्हणतात, हो आई बाबांना तुम्ही रस्त्यावर आणा, त्यांना वृद्धाश्रमातच सोडा.
स्वतःत काही कर्तृत्व करायची धमक नाही. आई बाबांना तुम्ही वृद्धाश्रमात सोडा आणि करा काय करायचंय ते. इतक्या वाईट शब्दात आता बाबा बोलतायत प्रेक्षकांनो. आणि बाबांना खरंच खूप वाईट वाटलंय. सगळे आता बाबांकडे बघायला लागतात. बाबा म्हणतात सगळ्यांचं लक्ष फक्त प्रॉपर्टीकडे आहे, बाकी कुठल्याच गोष्टीकडे नाहीये. तर लगेच आता सीमा नाटक करते आणि म्हणते बाबा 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 प्लीज प्लीज तुम्ही शांत राहा, रागावू नका बाबा तुम्ही, हे बघा असं काही नाही, असं गोड बोलते.
हा.
आणि मग म्हणते मकरंद तू कशाला मध्येच खुसपट काढतोस रे असं, आणि उलट उलट मकरंदलाच ओरडते इकडे. मकरंद लगेच हात वर करतो, मी काय बोलत नाही असं म्हणतो. प्रेक्षकांनो समीर बघा कसा बघतोय सीमाची बदलणारी नाटकं. मकरंद म्हणतो तुम्हाला काय करायचंय ते करा आता तुम्ही, पण जे काय करायचंय ते लवकर करा, मला कामावर जायला उशीर होतोय. तर सीमा म्हणते ठीक आहे, आता ज्यांना माझं म-, मत पटतंय त्यांनी माझ्या बाजूने उभं राहावं येऊन असं सांगते. आणि एका बाजूला आईंना उभं करते. आई पण अगदी हातावर हात घेऊन कशी घडी घालून उभ्या राहतायत, आमने सामने दोघी उभ्या राहिल्यात सीमा आणि आई एका बाजूला. समीर म्हणतोय चल आई असं म्हणून समीर सुद्धा आईच्या बाजूला जाऊन उभा राहतो इथे. समीर आईच्या बाजूने गेल्यानंतर सीमा म्हणते समीर कोणाच्या बाजूने आहे हे सिद्ध झालंच आहे असं तो सीमा म्हणते. आणि मग प्रेक्षकांनो सगळे समीरकडे बघत राहतात. सीमा पुढे म्हणते काही झालं तरी आईचा पदर कधी सोडणार नाहीस ना तू, असं इतक्या शब्दात ती अपमान करते समीरचा. तर ठीक आहे राहू दे असं म्हणते. आता बाकीच्यांनी आपापली मतं निवडा, आपापली निवड करा असं म्हणून सीमा सगळ्यांकडे बघून म्हणते. आणि आता मकरंद डायरेक्ट येतो आणि स-, सीमाच्या बाजूला जाऊन उभा राहतो. ते आधीच ठरलेलं असतं. तर प्रेक्षकांनो स्वीटी बघा कशी बघते आणि ती म्हणते मकरंद असं म्हणून. आणि मग समीर ना मकरंदकडे बघतो. तर मकरंद म्हणतो मला जे वाटतंय ते मी केलं असं म्हणून, तुला जे वाटतंय ते तू कर असं तो स्वीटीला सांगतो. तर स्वीटी बघा काय करते त्याच्यावरची मकरंदकडे वेगळ्या ईर्ष्येने बघते आणि इकडे आईंच्या बाजूला जाऊन उभी राहते. मकरंद स्वीटीकडे बघून असा बघत वेगळ्या नजरेनं बघतोय, स्वीटी असं म्हणतो तो. तर सीमा म्हणते काही काळजी करू नकोस मकरंद, नाही मकरंद स्वीटी जरी तुझी बायको असली ना तरी तिने तुझ्या बाजूने उभं राहायलाच हवं, असं काही कंपल्शन नाहीये, हे काही जरुरी नाहीये असं तो म्हणतो. आणि मग आता प्रेक्षकांनो या घटनेवरून मकरंद परत स्वीटीचे खडे बोल घेणारच आहे. तर आता प्रेक्षकांनो बघा पुढे काय काय कसं नाटक घडणार आहे. कारण स्वीटीला इकडे गेल्यानंतर आता मिताली उरते, तर सीमा लगेच मितालीचं नाव घेते, मिताली तुझं काय असं म्हणून विचारते. आणि मिताली लगेच साळसूदपणाचा आ म्हणत म्हणते नाही नाही हे घर माझं नाहीये, म्हणजे टेक्निकली माझं नाहीये ना, कारण माझं आता लग्न झालंय, सो टेक्निकली मी माझं घर हे नाहीये म्हणून मी वोट नको करायला असं ती म्हणते. तर समीर तिच्याकडे बघून म्हणतो आयुष्यात पहिल्यांदा तू एक योग्य निर्णय घेतलायस, धन्यवाद त्याच्यासाठी असं तो उपरोधिकपणाने बोलतो. तर लगेच मिताली दादा असं म्हणून ओरडते. आणि मग प्रेक्षकांनो सीमा बघा पुढे काय करते ते. कारण समीर मितालीचं नाव घेतल्यानंतर शमिकाचं नाव घेतो. तर प्रेक्षकांनो इकडे सीमा लगेच कशी म्हणते मिताली या घराची मुलगी असून ती वोट करत नाहीये, तर या स-, शमिकाचं काय आहे, शमिकाचं कसं वोट आपल्याला गृहीत धरता येऊ शकेल, ती तर आश्रित आहे असं म्हणते. आणि मग आई तिला ओरडतात, त्या म्हणतात शमिका या घराची आश्रित नाहीये, तिला तिचे आई वडील आहेत, ती फक्त शिक्षणासाठी इथे राहतेय. पण शमिका काय शिक्षण घेताना दिसतच नाहीये. असो पुढे काय घडतंय ते बघत राहूया, कारण इकडे नवीनच काहीतरी नाटक घडणार आहे, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत एपिसोड बघत राहा. समीर म्हणतो लगेच सीमाला जेवढं बोलायचं तेवढं बोल. तर सीमा परत म्हणते बरं बाबा ठीक आहे, शमिकाचं वोट काउंट होणार नाहीये, झालं समाधान असं ओरडून सीमा म्हणते. बिचारी शमिका बघा कशी तिकडे तोंड पाडून बसले. तर सीमा म्हणतो झालं आमची टीम जिंकली असं सीमाला समीर विचारतो, विषय संपला आज जा चल असं म्हणतो. आणि प्रेक्षकांनो आता स्वीटी समीरकडे बघते तर सीमा म्हणते का बाबा राहिलेत की अजून, बाबांनी कुठे अजून वोट केलं असं विचारते सीमा. आणि प्रेक्षकांना आता सगळ्यांच्या नजरा बाबांकडे गेल्या आहेत. तर सीमा म्हणते तू खरंच काय डोक्यावर पडलेस का असं तो विचारत असतो. तुला खरंच असं वाटतं की बाबा तुझ्या बाजूने येतील असं म्हणून तो विचारत असतो, म्हणजे काय तुझं लॉजिक काय या मागचं असं समीर विचारतोय सीमाला. प्रेक्षकांना आपल्याला पण वाटत होतं ना बाबा आपल्या आईच्या बाजूने उभे राहतील, पण बाबांनी तर इथे वेगळाच डाव खेळलाय. सीमा विचारते समीर अरे तुला घाई कसली आहे, बाबांना वोट तर करू दे आधी असं विचारते. आणि सगळे आता बाबांकडे बघतायत बरं का. सीमा पुढे म्हणते मला बघायचंच आहे की बाबा कुणाला वोट करतात ते असं म्हणून. आणि आता सगळ्यांचं लक्ष बाबांच्या वोटकडे लागलेलं आहे. तर प्रेक्षकांनो आई आता बाबांकडे बघून अहो असं म्हणतात आणि आता इमोशनल वातावरण झालंय बरं का. आई म्हणतात बाबांना आता सगळं तुमच्यावरती अवलंबून आहे. तर सीमा म्हणते आई प्लीज तुम्ही बाबांना तुमच्या साईडने प्लीज वळवून घेऊ नका असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर आई सीमाकडे बघायला लागतात. तर समीर म्हणतो आधी आई काय म्हणाले ते नीट ऐक, वोट करा असं ती म्हणतच नाहीये, फक्त सगळा निर्णय तुमच्यावरती अवलंबून आहे असं ती म्हणाली असं समीर परत एकदा ओरडून सांगतो बरं का. आणि मग प्रेक्षकांना आता सगळे बाबांकडे परत एकदा बघत राहतात. तर बाबा म्हणतात एकदम कृपा करून मला या सगळ्यापासून लांब ठेवलं तर फार बरं होईल. बाबा अगदी हात जोडून बिडून बोलतायत. घ्या या बाबांचं काहीतरी वेगळंच चालू आहे, हात बीत काय जोडायची गरज पडली. आणि प्रेक्षकांनो बाबा एकदम कसे इमोशनल झालेत. आई म्हणतात बाबांना अहो, तर बाबा म्हणतात मला माझ्याच घरात हा दिवस पाहावा लागेल असं मला कधी वाटलंच नव्हतं. समीर पण बाबांकडे असा निरीक्षण बघतोय. तर बाबांचं हे म्हणणं ऐकून ना सीमा नवीनच डाव खेळते. ती म्हणते बाबा मला माहिती आहे तुम्ही खूपच एकटे पडला आहात ना, म्हणजे अगदी बाबा एकटे कसे पडले ते दाखवून देते बरं का ती. सीमा पुढे म्हणते आता आई त्यांच्या बिझनेसमध्ये बिझी झाल्यात ना, त्यामुळे तुम्ही एकटे पडलाय असं ती परत एकदा इकडे बोलून दाखवते बाबांना. आणि बाबांना जरा ते आपलेपणा वाटतोय. तर लगेच समीर म्हणतो अरे बापरे कुणाला तरी वाटेल सुनेला सात सासवाबद्दल किती कणव आहे असं वाटेल, ऐक ना उगाचच बाबांना आईच्या विरोधात भडकावू नकोस हा सीमा असं समीर म्हणतो. आणि मग प्रेक्षकांनो सगळे सीमाकडे बघायला लागतात. तर समीर एकदम नाही असं म्हटल्यानंतर बाबा एकदम म्हणतात समीर काय खोटं बोलली सीमा, सगळ्या सध्या या घरात काहीतरी घडतंय, जे काही घडतंय ते कधी घडेल असं मला वाटलंच नव्हतं. आणि प्रेक्षकांनो इनडायरेक्टली बिझनेसवर येऊन ठेपलेत बरं का बाबा सुद्धा. तर समीर म्हण आता मकरंद म्हणतोय बाबा प्लीज तुम्ही पटकन निर्णय घ्या, तुम्हाला या घरात भिंत हवी की नकोय, प्लीज लगेच सांगा कारण मलाही पुढे कामाला जायचंय असं तो म्हणतोय. तर लगेच प्रेक्षकांनो आता सगळे मकरंदकडे बघायला लागतात. बघा मकरंद कसं म्हणतोय. तर आईंना बाबा लगेच हाक मारून म्हणतात शुभा आपण आई बाप म्हणून सपशेल फेल झालोय असं मला वाटतंय असं बाबा म्हणतात एकदम. आणि खूपच इमोशनल म्हणजे वेगळंच वाटतंय. तर बाबा म्हणतात घरात भिंत उभी राहणार मला अजिबात कधी पटलेलं नाही, मला कधीच आवडणार नाही. पण तेवढ्यातच ते आईंकडे बघून म्हणतात, पण त्याहीपेक्षा जास्त समीरचा संसार उद्ध्वस्त होऊ नये असं मला वाटतं, असं ते म्हणतात. तर आई पण लगेच मान डोलावतात, हो असं व्हायला पाहिजे. तर समीर म्हणतो, बाबा तुम्हाला खरंच वाटतंय का असं, आमच्या या संसारात आता काही शिल्लक आहे का, असं तो विचारतोय. तर सीमा बघा कशी बघायला लागते समीरकडे. मला पण समीरचं म्हणणं पटतंय बरं का. समीर म्हणतो, जी बाई चोवीस तास दादांत खोटं बोलत असते अशा बाई बरोबर कोण आणि कशासाठी संसार करेल असं तो विचारतोय. तर आई एकदम कशा बघतायत. तर समीर म्हणतो, माझ्यावरती तुमचे संस्कार काय आहेत, मी तर अशा बाई बरोबर संसार करूच शकत नाही असं तो म्हणतोय. म्हणजे तो म्हणतो हा आता जर संसार हा आता टिकवायचाच असेल तर हिला बदलावं लागेल, ते अर्थात होणं नाही असं समीर तोंडवर करून म्हणतोय बघा, सीमाला म्हणतोय लगेच. म्हणजे संस्कारांचं कशी चालले खेळ बघा ते. तर तेवढ्यात बाबा म्हणतात, शुभा सीमा म्हणते ते बरोबरच आहे असं म्हणून एकदम. आणि मग काल तू तिला वचन दिलं होतंस असं बाबा आता आईच्या वचनावर येऊन गेलेत आणि म्हणतात तुला तुझा शब्द तू पाळायलाच हवास असं बाबांनी सांगितले. तर सीमा बघा कशी बघते आईंकडे आणि एकदा बाबांकडे. तू जर का तुझा शब्द पाळत नसशील तर तो मला तो पाळायला हवा असं बाबा म्हणतात. आणि आई बघा कशा शॉक होऊन बघतायत. तर समीर म्हणतो, बाबा समजून घ्या, त्या वचनाचं काय आहे एवढं, असं तो समजावायचा प्रयत्न करत असतो. आणि सगळे आता बाबांकडे आणि समीरकडे बघतायत. समीर पुढे म्हणतो, आई चुकी आईने चुकीच्या माणसाला चुकीचं वचन दिलंय, तुम्ही त्या वचनाचं काय घेऊन बसलाय. तर समीर बाबांना वोट करू द्या असं सीमा ठणकावून सांगते. तर बाबा एकदा समीरकडे, एकदा आईंकडे, सीमाकडे बघतात आणि प्रेक्षकांनो काय पाऊल उचलतात ते तुम्हाला उद्याच्या भागात कळेल. त्यामुळे नेमकं काय होणार आहे, टीम टाय होते कारण बाबा सीमाच्या बाजूने उभे राहिलेत. तर आता प्रेक्षकांनो सीमा अजून सानू राहिले असं समीर म्हणतोय. तर सानूच्या भरवशावर तो गेलाय. खरं सानूने पण आयत्या वेळी पाठ फिरवली आणि बिचारा समीर इकडे एकटा पडलाय बरं का आता. तर आई त्याला धीर देतात. नेमकं काय घडणार, भिंत खरोखरच उभी राहणार का नाही, का नवीन काहीतरी घडणार, हे बघत राहूया. त्याच्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.